नमस्कार. आपल्या अभिव्यक्ती चॅनलवरती यापूर्वीसुद्धा मी एक दोन वेळा हे म्हणणं मांडलेलं आहे की काय सालं ही विडंबना आहे आत्ताच्या या भारतीय जनता पार्टीची आणि नरेंद्र मोदींची, आणि काय सालं दुर्भाग्य आहे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि मोहन भागवतांचं. त्यांच्या पूर्वसुरींनी देशाशी संबंधित ज्या ज्या म्हणून बाबींना प्राणपणानं विरोध केला, आता त्याच सगळ्या बाबींचं समर्थन करण्याची वेळ नियतीने त्यांच्यावरती आणलेली आहे. भारतीय जनता पार्टीची मातृसंस्था आणि एक प्रकारे जन्मदात्री असणाऱ्या RSSने आपल्या या देशाच्या पवित्र आणि प्रेरणादायी तिरंग्याला, आपल्या राष्ट्रध्वजाला स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये प्रचंड प्रखर विरोध केला होता. आता आज त्यांना आणि भारतीय जनता पार्टीला आज घर घर तिरंगा, हर घर तिरंगासारख्या मोहिमा चालवाव्या लागत आहेत. आपल्या देशाचा स्वातंत्र्य दिन संघाने काळा दिवस म्हणून पाळला होता 15 ऑगस्ट 1947ला. देश स्वतंत्र झाल्याचा कोणताही आनंद, कोणताही जल्लोष त्यांनी साजरा केलेला नव्हता. आज त्यांना सगळ्यांना देशाचा तोच स्वातंत्र्य दिन जल्लोषात साजरा करावा लागतोच. संघाच्या मुख्यालयावरती त्या दिवशी आता तिरंगा फडकवावा लागतो त्यांना. ज्या भारतीय संविधानाला संघाने प्राणपणाने विरोध केला होता, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवरती अत्यंत खालच्या पातळीवरती जाऊन प्रचंड गलिच्छ आणि विषारी टीका केलेली होती. हे संविधान आम्ही कधीही मान्य करणार नाही अशा वल्गना केलेल्या होत्या. जगात आदर्श अशी मनुस्मृती आपल्याकडे असताना हे भिकार संविधान हवंच कशाला, अशा प्रकारची अत्यंत संतापजनक वक्तव्य केली होती. आज त्याच सगळ्या विचारधारेला तेच संविधान मस्तकी लावून त्याचा सन्मान राखण्याची वेळ नियतीने त्या सगळ्यांवरती आणलेली आहे. आणि ब्रिटिशांचा राग नको, नाराजी नको म्हणून जे vande mataram गीत संघानं 1947 पर्यंत कधीही आपल्या कोणत्याही शाखेमध्ये गायलेलं नव्हतं, संघाच्या प्रार्थनेसाठी सुद्धा ते नमस्ते सदा वत्सले वगैरे हे वेगळं गीत त्यांनी तयार करून घेतलं होतं. संघाचा कुणीही स्वयंसेवक किंवा सरसंघचालक vande mataram म्हणत म्हणत स्वातंत्र्य आंदोलनामध्ये उतरलेला नव्हता, कारागृहात गेलेला नव्हता, फासावर त्यांच्यापैकी कोणी गेलं नाही देशासाठी. आज त्याच संघाच्या विचारधारेला vande mataram या आपल्या राष्ट्रीय गीताच्या 150व्या वर्षपूर्तीच्या निमित्तानं संसदेचं विशेष अधिवेशन घ्यावंसं वाटतंय आणि त्यात vande mataram विषयी भरभरून बोलावंसं वाटतंय. आज संसदेमध्ये ती वंदे मातरमवरची विशेष चर्चा सुरू आहे. हा नियतीचा न्याय आहे. भले राजकारणासाठी, भले नाईलाज म्हणून, कारण काहीही असो, परंतु या सगळ्या गोष्टी आज या संघीय विचारधारेच्या लोकांना कराव्या लागत आहेत आणि त्यांना ते करताना पाहून निश्चितपणे माझ्यासारख्याला, आपल्या सगळ्यांना आसुरी आनंद होतो. भले अजून सत्तेत राहावं, ते राहिले कायम पुढच्या काळात, तर नजीकच्या भविष्य काळामध्ये या सगळ्या गोष्टी ते कदाचित बदलतीलही.
संविधान हळूहळू निष्प्रभ करून मागच्या दरवाजाने अगदी शालेय अभ्यासक्रमापासून ते प्रशासनात सगळीकडे, अगदी न्यायपालिकेपर्यंत सगळीकडे त्यांनी मनुस्मृती बऱ्यापैकी घुसवलेली आहेच. देशाचा खरा स्वातंत्र्य दिन 2014 साली नरेंद्र मोदी पंतप्रधान बनले तोच आहे असं त्यांच्यातले अनेक लोक बोलत असतातच. हे असे सगळे उद्योग त्यांचे मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहेत, आपण सगळेच पाहतो. परंतु तरीही निदान आज त्यांना आपल्या या सगळ्या राष्ट्रीय प्रतीकांचा सन्मान करावा लागतो, त्या प्रतीकांना आदर द्यावा लागतो, हे सुद्धा निश्चितपणे समाधानकारकच आहे. आज लोकसभेमध्ये vande mataram विषयीच्या चर्चेची सुरुवात पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केली. जवळपास एक तासभर बोलले ते, परंतु त्यांना प्रामुख्यानं जे बोलायचं होतं आणि ज्यासाठी हे सगळं त्यांनी जमवून आणलं वंदे मातरमची चर्चा वगैरे, ते त्यांचं म्हणणं त्यांनी त्यांच्या भाषणाच्या शेवटच्या 10-12 मिनिटांमध्ये मांडलं. त्याआधी सगळं ते निव्वळ पाल्हाळ सुरू होतं नेहमीप्रमाणे. असंख्य क्रांतिकारक कसं vande mataram म्हणत म्हणत फासावर गेले, त्यांनी कसं देशासाठी बलिदान दिलं वगैरे मुद्दे मांडण्यामध्ये त्यांनी जवळपास 50 मिनिटं पाऊण तास घालवला. परंतु त्या सगळ्या क्रांतिकारकांमध्ये, कारागृहामध्ये गेलेल्या आंदोलकांमध्ये काँग्रेस आणि समाजवादी विचारधारेचे लोकच प्रामुख्यानं होते. संघीय विचारधारेचं त्यात कोणीही अगदी अपवादासाठी नाव घेण्यापुरतं सुद्धा नव्हतं. हे वास्तव सांगण्याचं धाडस नरेंद्र मोदींना आजही दाखवता आलं नाही. मुस्लिम लीग पुढे काँग्रेस झुकली असं आज एक नवीन संशोधन त्यांनी सादर केलं आजच्या भाषणात. प्रत्यक्षात मुस्लिम लीग सोबत युती केली होती, ज्यांचं नाव नरेंद्र मोदींनी आजच्या त्यांच्या भाषणामध्ये अतिशय आदराने घेतलं, त्या सावरकरांच्या हिंदू महासभेने. संपूर्ण देश ब्रिटिशांच्या विरोधात काँग्रेसच्या नेतृत्वाखाली प्राणपणाने लढत असताना सावरकरांची हिंदू महासभा आणि जिन्नांची मुस्लिम लीग हे सिंध, बंगाल आदी तत्कालीन प्रांतांमध्ये युती करून सत्ता उपभोगत बसलेले होते. दोन्ही प्रांतांमध्ये मुस्लिम लीगचे मुस्लिम धर्मीय मुख्यमंत्री होते आणि त्यांच्या मंत्रिमंडळांमध्ये हिंदू महासभेचे सगळे सदस्य मंत्री म्हणून सहभागी झालेले होते. अगदी श्यामाप्रसाद मुखर्जी सुद्धा त्यातल्या एका मंत्रिमंडळात फायनान्स मिनिस्टर होते. केवळ इतकंच नाही तर मुस्लिम लीगच्या सदस्यांनी ज्यावेळी त्या असेंब्लीमध्ये देशाच्या फाळणीचा प्रस्ताव मांडला तेव्हा काँग्रेस पक्षाचे सगळे सदस्य प्रचंड संतापून निषेध व्यक्त करून ते सभागृह सोडून बाहेर पडले. परंतु हिंदू महासभेचे सगळे आमदार आणि मंत्री मूग गिळून गप्प राहिले. ही वस्तुस्थिती आहे. नरेंद्र मोदींना हा सगळा इतिहास निश्चितपणे माहिती असणार, परंतु संसदेत किंवा संसदेच्या बाहेर सुद्धा केवळ सोयीस्कर तेवढा इतिहास मांडायचा किंवा प्रसंगी इतिहासाचा विपर्यास करून ते सगळं सांगायचं, हा उद्योग ते कायम करत राहतात आणि त्यांच्या बावळट अंधभक्तांना ते त्यांचं म्हणणं खरं वाटत राहतं.
मुळात बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांच्या ज्या आनंदमठ कादंबरीमध्ये vande mataram गीत प्रकाशित झालं पहिल्यांदा, ती कादंबरी नरेंद्र मोदींच्या अंधभक्तांपैकी किती जणांनी वाचली असेल? मला वाटत नाही कोणी वाचली असेल. वाचली असती तर त्यांना समजलं असतं की तत्कालीन बंगालमधील जुलमी मुस्लिम नवाबी राजवटीच्या विरोधामध्ये बंड पुकारणाऱ्या काही हिंदू संन्याशांच्या लढ्याचं, संघर्षाचं वर्णन करणारी ती कादंबरी आहे. हिंदू मुस्लिम संघर्षच त्या कादंबरीमध्ये आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ब्रिटिशांच्या आगमनाचं, इंग्रजांच्या आगमनाचं आणि त्यांच्या कार्यपद्धतीचं स्वागत त्या आनंदमठ कादंबरीमध्ये आहे. बंगालमधील जुलमी नवाबी राजवटीच्या विरोधामध्ये लढणाऱ्या त्या हिंदू संन्याशांच्या लढ्याला, संघर्षाला एक धार्मिक आध्यात्मिक बळ देण्याच्या दृष्टीनं बंकिमचंद्रांनी वंदे मातरमचा समावेश आनंदमठमध्ये केला. हा इतिहास आहे, हे वास्तव आहे. आणि त्या पार्श्वभूमीमुळेच त्या गीतामध्ये पहिल्या दोन कडव्यांच्या नंतर पुढच्या तिन्ही किंवा चारही कडव्यांमध्ये दुर्गा माता, सरस्वती माता, लक्ष्मी माता अशा देवींचं स्तवन किंवा देवींची आराधना आहे. बंगालच्या भूमीला त्या देवींच्या स्वरूपामध्ये संबोधून ती सगळी मांडणी आहे. त्यातील vande mataram या दोन शब्दांनी देशासाठी लढणाऱ्या सगळ्याच क्रांतिकारकांना, आंदोलकांना प्रेरित करायला सुरुवात केलं ती कादंबरी प्रकाशित झाल्यानंतर. आणि पुढे vande mataram हे दोन शब्द केवळ दोन शब्द न राहता ते आपल्या देशाच्या स्वातंत्र्याचा मंत्र बनले, ही सुद्धा वस्तुस्थिती आहे. भारत माता की जय, इनकिलाब जिंदाबाद आणि vande mataram या ब्रिटिशांना धडकी भरवणाऱ्या मोठ्याच घोषणा त्या काळात झालेल्या होत्या. vande mataram म्हणत फासावर जाणाऱ्यांमध्ये अशफाक उल्ला खानसारखे अनेक मुस्लिम तरुणही होते, मोठ्या संख्येने होते. आज नरेंद्र मोदींनी भाषणात अशफाक उल्ला खानचा उल्लेख जरूर केला, परंतु ते तेवढ्यापुरतंच. ही मुस्लिमांविषयीची जाणीव ते कायम बाळगत नाहीत अजिबातच. ते असो, मग आजच्या भाषणाच्या शेवटी अपेक्षेप्रमाणे नरेंद्र मोदी आपल्या देशाचे पहिले पंतप्रधान जवाहरलाल नेहरूंवरती घसरले. मी तुम्हाला खरं सांगतो, मी विचार करत होतो त्यांचं भाषण ऐकताना, जवळपास 45 मिनिटं झाली, 50 मिनिटं होत आली, मोदी बोलतायत आणि अजूनही त्यांनी नेहरूंचं नाव कसं घेतलं नाही, काही बदल केला की काय त्यांनी स्वतःमध्ये चांगल्या प्रकारचा, परंतु नाही. 46व्या मिनिटापासून त्यांनी नेहरूंची स्तुती म्हणजे नेहरूंना शिव्याशाप द्यायला सुरुवात केली. आणि तुम्ही एक गोष्ट मार्क करा, केली पण असेल, नेहरूंवरती टीका करताना मोदींच्या चेहऱ्यावरती लगेच एक प्रकारचं छद्मी हास्य प्रगट होतं, त्यांच्या आवाजाला अशी धार चढते.
11 वर्ष होऊन गेली मोदी साहेब पंतप्रधान होऊन, सातत्यानं ते नेहरूंवरच टीका करतायत, परंतु अजूनही त्यांचं मन भरत नाही. नेहरूंपासून काही त्यांचा पिच्छा सुटत नाही. त्याच पद्धतीने ते आजही नेहरूंवरती घसरलेच. वंदे मातरमचे तुकडे तुकडे नेहरू आणि काँग्रेसने केले. फक्त दोन कडव्यांनाच राष्ट्रीय गीत म्हणून त्यांनी मान्यता दिली, पुढची कडवी वगळली वगैरे वगैरे वगैरे. ही RSSची संघाची घासून घासून जुनी झालेली कॅसेट आज पुन्हा मोदींनी लोकसभेमध्ये वाजवली. अमित शहा तीच कदाचित उद्या राज्यसभेमध्ये वाजवतील. ऐका.
मैं नेहरू जी का कोट पढ़ता हूं. नेहरू जी कहते हैं, मैंने vande mataram गीत का बैकग्राउंड पढ़ा है. नेहरू जी फिर लिखते हैं, मुझे लगता है कि ये जो बैकग्राउंड है इससे मुस्लिम भड़केंगे. साथियों, इसके बाद कांग्रेस की तरफ से बयान आया कि 26 अक्टूबर से कांग्रेस कार्य समिति की एक बैठक कोलकाता में होगी, जिसमें vande mataram के उपयोग की समीक्षा की जाएगी. vande mataram के टुकड़े करने के फैसले में vande mataram के टुकड़े कर दिए, उस फैसले के पीछे नकाब ये पहना गया, चोला ये पहना गया, ये तो सामाजिक सद्भाव का काम है.
खरं तर आपल्या अभिव्यक्ती चॅनलवरती याबाबत, आपल्या या राष्ट्रीय गीतांबाबत, राष्ट्रगीतांबाबत पूर्वीसुद्धा आपण सविस्तर चर्चा केलेली आहे. vande mataram गीताची पहिली दोन कडवी ही संपूर्ण भारत भूमीला वंदन करून तिचं गुणगान करणारी आहेत. त्यावर कुणाचाही काहीही आक्षेप कधीही नव्हता. परंतु पुढच्या तिन्ही कडव्यांमध्ये हिंदू देवतांची उपासना आराधना असल्यामुळे त्या काळात काही, सगळ्या नव्हे तर काही कडवट मुस्लिम नेत्यांनी त्या कडव्यांवरती आक्षेप घेतला. मूर्तीपूजा आमच्या धर्माचा भाग नाही, त्यामुळे आम्ही ती पुढची कडवी म्हणणार नाही असं त्यांचं म्हणणं पडलं काही मुस्लिमांचं. देशाच्या स्वातंत्र्याची चळवळ वेग घेत असताना एखाद्या गीताच्या काही कडव्यांवरून वाद निर्माण होणं आणि त्यावरून स्वातंत्र्य चळवळीमध्ये, स्वातंत्र्याच्या आंदोलनामध्ये दुफळी निर्माण होणं हे केवळ नेहरूच नव्हे तर महात्मा गांधी असोत, मौलाना आझाद असोत किंवा नेताजी सुभाषचंद्र बोस असोत, बाकीचेही सगळे नेते असोत, कुणालाही ते मान्य नव्हतं. आणि म्हणूनच त्या सगळ्यांनी, गुरुदेव रवींद्रनाथ टागोरसुद्धा होते त्या संपूर्ण विचार करण्यामध्ये, त्या सगळ्यांनी मिळून एकत्रितरित्या कोणताही वाद नसलेली vande mataram या गीताची पहिली दोन कडवी काँग्रेसच्या अधिवेशनांमध्ये गाण्यात येतील अशा प्रकारचा निर्णय घेतला.
पुढे देश स्वतंत्र झाल्यानंतर संविधान सभेच्या अंतर्गत राष्ट्रगीत समिती निर्माण सुद्धा करण्यात आलेली होती एक स्वतंत्र. त्या समितीने पूर्वीचा तोच निर्णय कायम करत जनगणमन हे राष्ट्रगीत आणि vande mataram हे राष्ट्रीय गीत अशा प्रकारची मान्यता दिली. जनगणमनमध्ये आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, पंजाब, सिंधू, गुजरात, मराठा, द्राविड, उत्कल, बंग, विंध्य, हिमाचल, यमुना, गंगा असं संपूर्ण देशाचं सुंदर वर्णन असल्याने आणि ते अगदी आटोपशीर असल्यामुळे त्याला प्राधान्य देण्यात आलं. वंदे मातरमची पहिली दोन कडवी सुजलाम सुफलाम मलयज शीतलाम शस्य श्यामलाम मातरम ही सुद्धा तशाच पद्धतीने भारतभूचं वर्णन करणारे असल्याने त्या गीताचा, त्या पहिल्या दोन कडव्यांचा राष्ट्रीय गीताच्या स्वरूपामध्ये स्वीकार करण्यात आला. आणि हे सगळ्यांच्या सर्व सहमतीने झालं, केवळ एकट्या नेहरूंचा तो निर्णय अजिबात नव्हता. अगदी या सगळ्या संघीयांचं दैवत असणाऱ्या श्यामाप्रसाद मुखर्जी यांचा सुद्धा त्या मान्यतेमध्ये सहभाग होता. आणखी एक, देशाचं राष्ट्रगीत हे साधारणपणे 30, 40, 50, फार तर 60 सेकंदात गाऊन व्हावं, बोलून व्हावं इतकंच असावं असा जागतिक संकेत आहे. विविध महत्त्वाच्या प्रसंगी ते गावं लागतं, बोलावं लागतं, त्यासाठी ते लहान आणि मोजक्या शब्दांचंच असावं, पटकन लक्षात राहील आणि आवडेल सगळ्यांना अशा प्रकारचा असावा असा एक प्रघात आहे. तुम्ही कोणत्याही देशाचं राष्ट्रगीत पहा, तुम्हाला ते याच चाकोरीमध्ये बसवलेलं दिसेल. जनगण मन या चाकोरीत सुद्धा अगदी अगदी व्यवस्थित बसतं. हा सुद्धा त्याला राष्ट्रगीत म्हणून मान्यता देण्यामधला एक महत्त्वाचा भाग आहे. नरेंद्र मोदींना अर्थातच हे सगळं माहिती आहे, माहितीच असणार, परंतु जाणीवपूर्वक पंडित नेहरूंना विलन ठरवायचं असल्यामुळे यापैकी काहीही ते कधीही सांगत नाहीत, पुढच्या काळात सुद्धा सांगणार नाहीत. एक गंमत फक्त जाता जाता तुम्हाला दाखवतो सगळ्यांना. संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांचं नुकतंच 2 दिवस बँगलोरला व्याख्यान झालं. त्या व्याख्यानाच्या सुरुवातीला पूर्ण vande mataram गायलं गेलं. पहिल्या 2 कडव्यांनंतरचा पुढचा हा काही भाग पहा, काही क्षणांचा पहा. उपस्थितांपैकी एकाला सुद्धा त्यातला एकही शब्द बोलता येत नाहीये, सगळे फक्त गपचूप उभे आहेत. बघा.
বাহুতে তুমি মা শক্তি, হৃদয়ে তুমি মা ভক্তি, তোমার প্রতিমা গড়ি মন্দিরে মন্দিরে, vande mataram.
पाहिलं, एकाला सुद्धा पूर्ण vande mataram म्हणता येत नाहीये. अहो, हे पूर्ण वंदे मातरमचं सोडा विषय. मागे तुम्हाला त्यापैकी अनेकांना आठवत असेल, एका TV स्टुडिओमध्ये भारतीय जनता पार्टीच्या प्रवक्त्यांना आणि मंत्री आलेले होते, त्यांना वंदे मातरमची पहिली दोन कडवी अँकरने म्हणायला सांगितली तर ती सुद्धा त्यांना नीटपणे म्हणता आली नाहीत. जनगणमन हे आपलं राष्ट्रगीत सुद्धा त्यांना धडपणे पाठ नव्हतं. सगळा तमाशा झाला तिथे. आणि हे ढोंगी लोक जगाला उपदेश करत राहतात, देशभक्ती सांगत राहतात. बाकी संसदेत भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या संलग्न सगळ्या पक्षांचे खासदार सगळे आता उरलेत ते केवळ मोदींच्या खऱ्या खोट्या प्रत्येक वाक्यावरती बाकडे बडवण्यापुरते. ना स्वतःचं काही अस्तित्व, ना स्वतःचे कोणाचे काही विचार. नरेंद्र मोदींचं वाक्य पूर्ण झालं रे झालं की बडवा समोरचे बाकडे, ढाप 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 बस. खरं तर देशापुढे अनेक गंभीर प्रश्न आहेत सध्या आपल्या. एका एअरलाईनने या सरकारला धडा शिकवण्यासाठी कसा सगळा गोंधळ घातला आणि लाखो लोक कसे त्रस्त झाले, त्यांना काय काय भोगावं लागलं मागच्या काही दिवसात आपण सगळे पाहतोय. आपलं एक लढाऊ विमान तिकडे दुबईमध्ये जागतिक प्रदर्शनाच्या दरम्यान प्रात्यक्षिक करताना पडलं. आपण एक लढाऊ वैमानिक आपला त्या अपघातामध्ये गमावला. आपल्या लढाऊ विमानांबाबतचा हा खरं तर अतिशय मोठा विषय आहे. आणखी तो ट्रम्प टॅरिफचा विषय आहे गंभीर, रुपयाची घसरण हा मोठ्या चिंतेचा विषय आहे, दिल्लीचं भयानक प्रदूषण प्रचंड काळजीचा विषय आहे, सगळी राज्य आणि देशावरचा प्रचंड वाढणारा कर्जाचा बोजा, आणखी असे खूप महत्त्वाचे विषय आहेत. परंतु देशाशी आणि जनसामान्यांशी संबंधित खऱ्या विषयांना बाजूला सारून भावनिक, धार्मिक अशा प्रकारच्या विषयांवर चर्चा होऊन देण्यामध्ये नरेंद्र मोदी, अमित शहा आणि भारतीय जनता पार्टीला इंटरेस्ट असतो. लोकांना त्यात गुरफटवून टाकण्यामध्ये ते वस्ताद आहेत. अगदी वंदे मातरमच्या निमित्तानं तेच पुन्हा आज एकदा नव्यानं दिसलं इतकंच. असो, आपलं अभिव्यक्ती चॅनल सबस्क्राईब जर केलं नसेल तर आता कराल अशी अपेक्षा आहे, करावा अशी विनंती आहे. आजच्या भागात इथेच थांबतो. धन्यवाद.